नमस्कार. आजची एक क्राईम कहाणी. एका पत्नीने जेलमध्येच जे बाथरूम असते जेलचं, त्या बाथरूममध्ये जाऊन बाथरूमची जी खिडकी आहे त्याला गळफास घेतला. ही घटना आंध्र प्रदेशमधील एलुरू गावात, एलुरू जिल्ह्यामध्ये घडली. जिल्ह्याची जे पोलीस स्टेशन आहे ते तिथे घडलेली आहे. या पत्नीचं एका प्रियकरासोबत अफेअर होतं आणि अफेअर असताना या पत्नीनं आणि प्रियकरानं तिच्या पतीची हत्या केली होती. तर याच या सगळ्या गोष्टीची शहानिशा करून पोलिसांनी या महिलेला ताब्यात घेतलं होतं आणि या महिलेला पोलीस स्टेशनमध्ये जेलमध्ये गुंतवावं लागलं, जेलमध्ये थांबावं लागलं. तर जेलमध्येच या महिलेनं एक बाथरूम आहे, बाथरूममधील खिडकी आणि खिडकीला गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. ही घटना आंध्र प्रदेशमधील एक एलुरू जिल्ह्यामध्ये घडली. जे पती आहे त्या पतीचं नाव आहे थाटा ओकुला गुडेनी, या पत्नी या महिलेच्या पतीचं नाव आहे आणि आरोपी पत्नी शांताकुमारी हिचं जवळपास एकतीस वर्ष वय आहे. या एकतीसाव्या वर्षी लग्न होऊनसुद्धा यांचा संसार फक्त या पत्नीचं दुसऱ्या प्रियकरासोबत प्रेमसंबंध असल्यामुळं या पत्नी या महिलेनं एका प्रियकरासोबत पतीला जीवानं ठार केलेलं आहे. आणि ज्या महिले जेलमध्ये आल्यामुळं तेथील ही गोष्ट तिला जेलची हवा ती पसंत नसल्यामुळं या महिलेने तिथेच आत्महत्या केलेली आहे. तर अशाच नवीन नवीन घटना ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया नंतरच्या नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. जय हिंद, जय Maharashtra.